नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिलं सगळ्यांना जय शिवराय, जय आदिवासी. कसं काय मजेत ना, मजेतच असलं पाहिजे. आणि मी ananta hindola आणि तुम्ही पाहताय माझे यूट्यूब चॅनल aadivasi bhatkanti. मित्रांनो, आज मी आलोय शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये, म्हणजेच जुन्नर इथे. जुन्नरमध्ये आपण आलोय लेण्याद्री बघायला. लेण्याद्रीचा जो गिरिजात्मक, जे अष्टविनायकापैकी जे गिरिजात्मक जो गणपती आहे, या गणरायाचं आपण दर्शन घेण्यासाठी आलोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन वाजवायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण बघूया आज माझ्यासोबत लेण्याद्रीचा गिरीज्यात्मक गणपती.
आपण जर कल्याणवरून आलो तर आपल्याला पहिल्यांदा मिळते माळशेज घाट. माळशेज घाटसुद्धा बघण्यासारखं खूप सुंदर आहे. समोर दिसणारा हरिश्चंद्रगडाचा परिसर आणि त्याच्याच बाजूला काळू वॉटरफॉल. पावसाळी हा परिसर खूप सुंदर दिसतो. या डोंगरातून वाहणारे धबधबे मनमोहक असतात. आणि हा जो परिसर दिसतोय हा आहे हरिश्चंद्रगडाचा आणि याच्या पाठीमागे आहे कोकणकडा. आपण जर पुढे आलो माळशेज घाटाने तर आपल्याला एक बोगदा लागतोय. छोटासा बोगदा आहे, पण बोगद्यामधलं जे पेंटिंग आहे या पेंटिंगच्या द्वारे संपूर्ण जुन्नरचा जो इतिहास आहे, संपूर्ण जो आपल्या महाराजांचा इतिहास आहे तो दर्शवण्यात आलेला आहे. त्यामुळे या बोगद्याला खूप सुंदर असं रूप आलेलं आहे. आपण जर बोगद्याच्या बाहेर आलो की इथे गाडी थांबवून आपल्याला उजव्या बाजूनं एक छोटासा रस्ता आहे एक पॉईंटकडे जाण्यासाठी.
खूप सुंदर पॉईंट आहे. आम्ही इथे गाडी थांबवली आणि बऱ्याच वेळा आम्ही इथून ये जा केली, पण आम्ही हा पॉईंट कधी पाहिला नव्हता. म्हणून सोनाला सांगितलं की चल आपण जाऊया हा पॉईंट बघायला. आणि इथून पण जो व्ह्यूज दिसतोय तो खूप सुंदर व्ह्यू दिसतोय आणि खरंच मित्रांनो मनाला वेड लावणारा हा व्ह्यू आहे. आणि सोना दमली होती त्यामुळे इथे थांबली सावलीमध्ये. खूप ऊन होतं. आम्ही 12 ते 12:30च्या दरम्यान निघलो घरीवरून, जायचं की नाही जायचं असंच झालं. तर मग आम्ही इथे आलो आणि पाणी वगैरे पिलं आणि समोर जो नजारा दिसला तो खूप सुंदर होता. माळशेज घाट सोडून आपल्याला सरळ पुढे यायचं आहे रस्त्याने. पुढे आलो की आपल्याला मग असे दोन रस्ते लागतात. एक जातोय अहमदनगरकडे आणि एक सरळ जातोय जुन्नरकडे. जो जुन्नरकडे आपल्याला जायचा रस्ता आहे त्या रस्त्याला अशी कमान आहे, तिथे lenyadri junnar Ozar असे एक पाटी लिहिण्यात आलेले आहे आणि आपण सरळ त्याच रस्त्याने पुढे जायचं आहे आपल्याला. पुढे आलो की आपल्याला लागतोय गणेश घाट. या घाटाचं नाव गणेश घाट का ठेवलं असं तुम्हाला विचार पडला असेल तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे जे मंदिर आपल्याला दिसतंय हे मंदिर आहे गणपतीचं आणि गणपतींना गणेश असं म्हटलं जाते, म्हणून या घाटाचं नाव गणेश घाट असं ठेवण्यात आलं आहे.
हा जो तुम्हाला रस्ता दिसतोय हा सरळ जातोय, ही गाडी वळली बघा, या बाजूने आपल्याला सरळ जुन्नरकडे जाण्यासाठी रस्ता आहे. आणि हा जो समोर आपल्याला डोंगर दिसतोय हा आहे shivneri किल्ला, जी आहे छत्रपती शिवरायांची जन्मभूमी.
पुढे आल्यानंतर आपल्याला इथे दोन रस्ते मिळतात परत, एक जातोय लेण्याद्रीकडे आणि एक जातोय जुन्नरकडे, जिकडे आहे आपल्या महाराजांची जन्मभूमी shivneri किल्ला. तर आपल्याला त्या रस्त्याने न जाता आपल्याला जायचं आहे लेण्याद्रीकडे. आणि जर आपण लेण्याद्रीच्या रस्त्याने पुढे आलो की आपल्याला एक बोर्ड लागतो, लेण्याद्री गणेश मंदिर असं इथे एक बोर्ड आहे. त्याच्याच पुढे आपल्याला लेण्याद्रीकडे जाण्यासाठी रस्ता मिळून जातो.
फायनली मित्रांनो आपण येऊन पोचलो गाडीच्या पार्किंग पाशी आणि आपण इथे आपली गाडी पार्किंग केलेली आहे. आणि इथूनच आता आपल्याला जायचंय वरती मंदिराकडे, जे माझ्या पाठीमागे तुम्हाला डोंगर दिसतोय इथेच आहे मंदिर. तर चला आपण मंदिर बघायला जाऊया. चल.
मित्रांनो, आम्हाला खूप उशीर झालाय. आम्ही निघालो 12 वाजता. रात्री ठरलं आणि सकाळी जायचं की नाही जायचं, नाही जायचं की नाही जायचं असंच झालं, त्यामुळे जरा उशीर झाला. 12 वाजता निघलो आणि आता इथे आम्हाला वाजले 5 पोचता पोचता. तर बरीचशीच लोक मित्रांनो आलेले आहेत, बरीचशीच लोक दर्शनाला आलेले आहेत. आणि आपल्याला जर इथून दर्शनासाठी हार नारळ घ्यायचा असेल तर इथूनच घेऊ शकतो आपण. एवढं पैसे का पड काय गेलं तान.
पुढे आल्यानंतर आम्ही पूजेसाठी नारळ, हार आणि फुलं घेतली आणि त्याच्याच पुढे आल्यानंतर आपल्याला अशा पालख्या दिसतात मित्रांनो. एका व्यक्तीचे 1500 रुपये हे चार्ज घेतात नेऊन आणण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला जास्त वाटतील पण मेहनतसुद्धा तेवढीच आहे, त्यामुळे 1500 रुपये द्यायला काही वाटत नाही. पुढे आल्यानंतर आपल्याला इथे तिकीट घर मिळेल. एका व्यक्तीचे 25 रुपये घेतले जातात.
दमला हा आता मला वाटतं 50 पायऱ्या नसेल चढले आणि दमली. मित्रांनो, काय नाही, साधन सोपं आहे चढायला, जास्त काही चढायला नाही आहे. तुम्ही बिंदास येऊ शकता. 300-350 पायऱ्या असतील आणि त्या पण जास्त टप्प्याच्या नाही आहेत. एकदम मला असं वाटतं की अर्धा ते 1 फुटाच्या पायऱ्या आहेत उंचीला आणि साधनही सोपं आहे. आपण जर इथे गिरिजात्मक गणपतीला येत असाल तर नक्कीच या.
नको, भीती वाटते. हां, तुम्ही या.
आला आता भारी बसलेला.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर इथे माकडांची दरवळ जास्तच आहे, कारण आपण जे पूजेसाठी हार घेऊन जातोय, नारळ घेऊन जातोय, यामध्ये प्रसाद असतो, त्यामुळे इथे माकडांची संख्या जास्त आहे. त्यामुळे जाताना जरा जपूनच जायचं.
ते हातातली पिशवीसाठी करायला आले.
अष्टविनायकापैकी ozar ला एक गणपती आहे आणि इथे लेण्याद्रीला एक गणपती आहे. तर आपण आलोय लेण्याद्रीला, ozar ला नाही जायचं. आणि 300-350 पायऱ्या आहेत या लेण्याद्रीच्या इथे गणपतीपर्यंत जाण्यासाठी. मित्रांनो, माकडांचा दरवळ जास्त आहे. तुमच्या हातात जर काही खायची वस्तू जर असेल तर माकडे तुमच्याकडे आकर्षित होतात आणि तुमच्या हातातून पिशवी हिसकावून घेतात. तर जरा सावधानगी बाळगा. तुमच्या हातात जर खायची वस्तू काय असेल तर नक्कीच सांभाळून घ्या, किंवा मग जी काही इम्पॉर्टंट वस्तू असेल तर सांभाळून घ्या मित्रांनो.
समोर दिसणारा डौलतदार shivneri.
एकंदरीत मित्रांनो, हा पण एरिया पाहिला ना, पूर्ण हिरवगार आहे, पूर्ण हिरवं, सगळीकडे नुसतं तुम्हाला मळेच दिसणार. कांद्याचे, ऊसाचे, भाजी, सगळी इकडे भाजीपाला केला जातोय. आणि आपल्याला हा समोर दिसतोय ना, हा आहे shivneri किल्ला, छत्रपती शिवरायांचा जन्मभूमी ही जी समोर आपल्याला दिसते ती shivneri किल्ला. हे समोर आहे मित्रांनो चैत्यगृह आहे या लेणीचं, लेण्याद्रीच्या लेणीचं चैत्यगृह आहे. चढा उघडी
इथे एकूण 8 खोल्या आहेत आणि याच 8 खोल्यांपैकी एका खोलीमध्ये गणरायाची मूर्ती कोरण्यात आलेली आहे. आणि हे जे चैत्यगृह आहे या चैत्यगृहाच्या डाव्या बाजूनच आपल्याला या मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे.
पिशवी पाडली, तिला सगळी पडली, त्याने एकदम खेचला ना.
जर आपण पाहिलं तर इथल्या सर्व खोल्यांपैकी या खोलीची जी रुंदी आहे, जी लांबी आहे, ही खूप मोठी आहे. त्यामुळेच इथे गणरायाची मूर्ती कोरण्यात आलेली असावी. आणि असं म्हटलं जाते की इथे पार्वती मातेने उपासना केली होती, इथे ध्यान साधना केली होती असं म्हटलं जाते मित्रांनो.
मित्रांनो, आता आपलं दर्शन झालंय, आता आपण लेणी बघूया पूर्ण. तर इथे बघण्यासारखं खूप आहे, तर चला या माझ्याबरोबर.
काय न्यूज आहे का? युट्यूब आहे का?
या काकांना वाटलं की मी न्यूजवाला आहे. ते विचारत होते काय न्यूज आहे की काय आहे, तर मी त्यांना सांगितलं की नाही, माझी यूट्यूब आहे, aadivasi bhatkanti channel आहे माझी. तर ते मग चौकशी करायला लागले, कुठून आलास, कसा आलास आणि तुमच्याकडे अध्यक्ष वगैरे कोण आहे. तर अध्यक्ष कोण आहे मला पण माहिती नाही. आणि ही विचारपूस करून मग आम्ही निघालो पुढे ज्या खोल्या होत्या या खोल्या बघायला. आणि इथे सुद्धा एक छोटी खोली आहे मित्रांनो. आणि त्याच्याच पुढे गेल्यानंतर आपल्याला अशी रिलिंग लागलेली दिसेल. याच रिलिंगवरून आपल्याला पुढे जायचं आहे. तिकडे सुद्धा 2-3 खोल्या आहेत मित्रांनो बघण्यासारखं. आणि जर तुम्ही येत असाल लेण्याद्रीला आपल्या गिरिजात्मक गणरायाचं दर्शन घ्यायला, तर नक्कीच मित्रांनो या असं मी म्हणेन.
मित्रांनो, इथे 7-8 खोल्या आहेत आणि जी एक मोठी खोली आहे या खोलीमध्ये जे गिरिजात्मक गणपती आहेत यांची मूर्ती कोरण्यात आलेली आहे आणि खूप सुंदर जागा आहे. तुम्ही जर येत असाल तर नक्कीच या. तुम्ही लेण्याद्री करू शकता, shivneri करू शकता, ozar करू शकता आणि या बाजूला तुम्ही नाणेघाट, जीवधन, हाडसर हे सगळे किल्ले या परिसरातले करू शकता. जर तुम्ही येत असाल तर नक्कीच या आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.